घरफोडी चोरी व कॉपर वायर चोरी करणाऱ्या चार जणांना पोलिसांनी केली अटक. एकूण 1,52,670 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. घरफोडी चोरी व कॉपर वायर चोरी झाल्याची फिर्याद तासगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल दरिबा बंडगर आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर टिंगरे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की बारक्या चौधरी, अनिल जाधव, दीपक बिलारे आणि संतोष जाधव असे घरफोडी व कॉपर चोरी केली असून ते सध्या कौलापूर माळावरती दुचाकीवरून गुन्ह्यात चोरी केलेले सोने, चांदीचे दागिने व कॉपर विक्री करण्याकरिता येणार आहेत. पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कौलापूर माळ परिसरात जाऊन निगराणी करीत असता चार इसम मोटरसायकलजवळ संशयितरित्या थांबलेले दिसले. त्यांच्या मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे गावे विचारली असता त्यांनी बारक्या सलीम चौधरी वय 32 वर्ष, अनिल शंकर जाधव वय 28 वर्ष, दीपक रंगलाल बिलारे वय 51 वर्ष आणि संतोष सावकार जाधव वय 24 वर्ष, सर्व राहणार बेघर वसाहत, इंदिरानगर, तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली अशी असल्याचं सांगितलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना मिळालेल्या बातमीची थोडक्यात हकीकत सांगून अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता चारही जणांकडे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोटरसायकलवर पांढऱ्या पोत्यात अँप्लिफायर व कटर, पाणी पक्कड इतर वस्तू मिळून आल्या आहेत. सदर साहित्याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना अधिक विश्वासात घेऊन त्यांच्याकडील मिळालेल्या साहित्याबाबत विचारणा केली असता बारक्या सलीम चौधरी यांनी सांगितले की त्यांनी सर्वांनी मिळून गाडीवरील पांढऱ्या पोत्यातील साहित्य तासगावातील घरफोडी चोऱ्या करताना वापरले होते. त्याचप्रमाणे रोख रक्कम ही घरफोडी चोरी करून मिळालेले आणि गव्हाण येथील कॉपर वायरचा बंडल चोरी केलेला होता, तो विकून मिळालेले सदरचे पैसे असल्याची कबुली दिली आहे. या अनुषंगाने पोलिसांनी एकूण 1,52,670 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली पोलीस हवालदार दरिबा बंडकर, सागर टिंगरे, संदीप नलावडे, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, सागर लवटे, नागेश खरात, अमीरशाह फकीर, Sandeep Gurav, Anil Kolekar, Amar Narale, Udaysingh Mali, Mahadev Nagne, police constable Keruba Chavan, Vikram Khot, Ganesh Shinde, Abhijit Patil, Ajay Patil, cyber police Thane यांनी केली. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.